सर्वात वयोवृद्ध एकशे चौदा वर्षाच्या ठाण्यातील विठाबाई दामोदर पाटील यांचं शनिवारी सहा वाजता निधन झालं. पाचव्या पिढीच्या साक्षीदार असलेल्या आजीबाईंनी आपल्या शतकपार आयुष्यातील अनेक बदल याची देहा याची डोळा अनुभवले आहेत. विशेष म्हणजे लोकशाहीर अढळ विश्वास असलेल्या विठाबाई यांनी गतवर्षी पार पाडलेल्या विधानसभा निवडणुकीपर्यंत मतदानाचं कर्तव्य मतदान केंद्रामध्ये जाऊन पार पाडलं होतं. येत्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीतही त्यांना मतदान करण्याची इच्छा होती. मात्र तत्पूर्वीच नियतीने त्यांना काळाच्या पडद्याआड नेल्याची खंत त्यांच्या कुटुंबियांनी तसेच गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. विठाबाई यांचा जन्म एकोणीसशे अकरा साली कल्याण प्रांतातील शिळगाव येथे झाला. विवाहानंतर त्या ठाणे पूर्वेकडील कोपरीगाव येथे स्थायिक झाल्या. आयुष्यभर आगरी कोळी परंपरा आणि संस्कृतीचे मूल्य जपत त्यांनी तब्बल पाच पिढ्या घडवल्या. त्यांच्या पश्चात सहा मुले, सहा सुना, नातवंड, पतवंड असं भलमोठं कुटुंब आहे. ठाणे पूर्व येथील गावदेवी मंडळाचे अध्यक्ष दिलीप पाटील यांच्या त्या मातोश्री होत्या. शनिवारी सकाळी दहा वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्यावर सकाळी अकरा वाजता कोपरीतील वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. परंपरेनुसार त्यांना अखेरचा निरोप देताना भजन मंडळ, ब्रास बँड, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. विठाबाईंच्या जाण्याने कोपरी गावावरती एक युग संपल्याची भावना दाटून आली. त्यांना निरोप देण्यासाठी संपूर्ण कुटुंबाबरोबरच गावातील तमाम मंडळी या ठिकाणी जमली होती.